चेहऱ्यावरील सुरकुत्या, वांगाचे डाग, पिंपलचे डाग किंवा काळवटपणा, त्यासोबतच स्किन टॅनिंग पूर्णपणे नाहीशी होईल या पॉवरफुल घरगुती उपायाने. फक्त एकदा करून बघा, हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळेल. निखळ उजळ त्वचेसाठी, स्किन टायटनिंगसाठी हा उपाय तुम्हाला खूप कामी येणार आहे. फक्त स्टेप बाय स्टेप फॉलो करा, एकही स्टेप मिस केली तर म्हणावा तसा रिझल्ट मिळणार नाही. आणि अगदी घरातीलच वस्तू आहे, त्यामुळे सर्व जणांच्या अगदी स्किनला सूट होईल असाच हा उपाय आहे. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तो दोन स्टेपमध्ये हा उपाय आहे. तर यासाठी बघा, एक आपल्याला घ्यायचा आहे स्वच्छ असा टोमॅटो घ्यायचा, त्याला धुवून घ्यायचं, त्यानंतर त्याला अशा प्रकारे आपल्याला कट करून खिसणीने थोडंसं खिसून घ्यायचं आहे. इथे आपल्याला याचा टोमॅटो ज्यूस काढायचा आहे, टोमॅटोचा रस आपल्याला इथे काढायचा आहे. आणि तुम्ही याला मिक्सरच्या भांड्यामध्ये जरी फिरून घेतलं तरी चालतं, पण खिसणीने अगदी लवकर हे काम होतं, त्यामुळे मी याला असं चांगलं खिसून घेत आहे. तर एक पूर्ण टोमॅटो मी इथे वापरत आहे, तुम्ही तुमच्याप्रमाणे इथे याला कमी जास्त जरी केलं तरी चालतं. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. बघा, टोमॅटोला आपण चांगलं खिसून घेतलेला आहे, याचा रस आपण असा काढलेला आहे. आता याला काय करायचं, आपल्याला दोन वाटीमध्ये वेगवेगळं करायचं आहे, कारण की जसं मी म्हणलं दोन स्टेपमध्ये आपण हे करणार आहोत. तुम्हाला जे सोपं वाटेल ती एक स्टेप जरी तुम्ही केली तरी चालतं. आणि त्यानुसार बघा आता इथे मी ना याला असं इक्वल दोन्ही भांड्यामध्ये काढलेलं आहे. त्यानंतर सुरुवातीला आता हे थोडं बाजूला ठेवूयात, अगोदर हे तयार आपण करूयात. तर यामध्ये आम्ही टाकलेली आहे थोडीशी हळद, अगदी चुटकीभर इथे आपल्याला हळद टाकायची आहे, जी की आपल्या त्वचेसाठी खूप चांगली असते. यामध्ये आता बघा आपल्याला टाकायचं आहे बेसन पीठ. बेसन पीठ जे आहे ना तर साधारण एक दीड चमचा आपल्याला घ्यायचा आहे. तर इथे बेसन पीठाऐवजी तुम्हाला जर वापरायचं असेल तांदळाचं पीठ ते देखील तुम्ही टाकू शकता, गव्हाचं पीठ टाकलं ते देखील चालतं. आणि इथे आपल्याला हे कमी जास्त जरी प्रमाण केलं तरी काहीच हरकत नाही. यामध्ये आपल्याला थोडासा टाकायचा आहे लिंबाचा रस, अगदी चार पाच थेंब लिंबाचा रस मी टाकलेला आहे, कारण की ना लिंबू एक नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे. तुमच्या जर त्वचेवरती काळवटपणा साचला असेल, खूप जुने डाग असतील ते काढायचे असतील तर तुम्हाला त्यासाठी खूप मदत होते. त्यामुळे थोडासा लिंबू नक्की यामध्ये टाका. जर तुम्हाला सूट होत नसेल लिंबू, चेहऱ्यासाठी बऱ्याच जणांना सूट होत नाही तर त्यांनी नाही टाकलं तरी चालतं. यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे कोकोनट ऑइल, अगदी दोन तीन थेंब कोकोनट ऑइल आपल्याला नक्की टाकायचं आहे. त्यानंतर याला चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं. आता बघा अगदी बेसिक घरातीलच वस्तू आहेत, पण याचा जो रिझल्ट आहे ना तुम्ही बघून आश्चर्यचकित व्हाल. आणि तुमची जर त्वचा लूज वाटत असेल वयामानानुसार म्हणा किंवा कमी वयातच अगदी त्वचा लूज होत असेल चेहऱ्यावरील हातापायावरील, तर इथे आपल्याला तुरटीचा देखील नक्की वापर करायचा आहे. अगदी थोडीशी तुरटी मी घेतलेली आहे, कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी स्वस्तात तुरटी मिळते आणि आपल्या घरी देखील असतेच, त्यामुळे अगदी तुरटीचा थोडासा खडा घेऊन खलबत्त्यामध्ये मी त्याला बारीक करून घेत आहे. वाटलंच तर तुरटीचं पावडर जर तुमच्याकडे असेल तर अगदी चिमूटभर तुरटीचं पावडर जरी इथे वापरलं ना तरी चालतं. तर बघा तुरटी जी आहे ना तर ते आपल्या त्वचेसाठी खूप चांगली असते, त्वचेला उजळण्यासाठी, ग्लोईंग बनवण्यासाठी.
त्यासोबतच त्वचेला टाईट करण्यासाठी देखील तुरटीचा वापर केला जातो. डाग काढण्यासाठी देखील तुरटी खूप जास्त कामी येते. तर बघा तुरटी टाकून चांगलं याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपण याला कसं कधी कुठे वापरायचं ते बघणारच आहोत. त्या अगोदर आपण ही आपली दुसरी स्टेप देखील पूर्ण करून घेऊयात. तर यासाठी बघा इथे आपल्याला एक लागणार आहे वाटी आणि वाटीमध्ये मी आपण सुरुवातीला जे टोमॅटो ज्यूस काढला होता दोन चमचे तो घेतलेला आहे. त्यानंतर बघा इथे मी वापरत आहे नेचर शुअरची मुलतानी मिट्टी, जी की हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे, त्यासोबतच स्वस्तात मस्त देखील आहे. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपल्याला एक स्पून, ब्रश आणि गुलाबजल आपल्याला यामध्ये फ्री मिळतं आणि जे की तुम्ही बघू शकता खूपच चांगल्या पॅकेजिंगमध्ये आहे. आणि मुलतानी मिट्टी आपल्या सर्वांनाच माहित आहे आपल्या त्वचेसाठी खूप चांगली आहे. एकतर स्किनला ब्राईट करण्याचं काम करते, स्किन टॅनिंग असेल किंवा डाग धब्बे असतील तर ते देखील काढण्याचं काम मुलतानी मिट्टी करते आणि सर्वांना सूट देखील होते. त्यासोबतच बघा याचे भरपूर असे वेगवेगळे फायदे आहेत. अगदी तुम्ही जर याचा वापर केला तर रिलॅक्स आपल्याला खूप छान फील होतं आणि टवटवीत निखळ उजळ त्वचा आपली होते. तर याला बनवायचं कसं, तर बघा इथे मी ना जे टोमॅटो ज्यूस काढलेला आहे ना, तुम्हाला जर टोमॅटो ज्यूस वापरायचा नसेल तर तुम्ही याला दह्यामध्ये मिक्स करून देखील मुलतानी मिट्टीला वापरू शकता. आणि त्यासोबतच इथे आपण बघा आता जी दोन चमचे घेतलेला आहे टोमॅटो ज्यूस त्यामध्ये साधारण एक दीड चमचा मी टाकत आहे मुलतानी मिट्टी, जी की नॅचरल असल्यामुळे आपल्याला हंड्रेड पर्सेंट याचा रिझल्ट देखील मिळतो. आणि यासोबतच मी इथे गुलाबजल देखील नेचर शोरचंच हे वापरत आहे, जे की यासोबतच आपल्याला मिळालेलं आहे. आणि बघू शकता याला बनवणं देखील खूप सोपं आहे. तुम्हाला जर फक्त मुलतानी मिट्टी आणि रोज वॉटरचाच पॅक बनवून वापरायचा असेल तर सहज तुम्ही वापरू शकता. दही किंवा टोमॅटो ज्यूस इतर काही नाही टाकलं तरी चालतं, पण जर तुमची स्किन ड्राय असेल तर थोडं दही टाकून याला वापरा, म्हणजे अजूनच तुम्हाला याचा रिझल्ट चांगला येईल. तर बघू शकता मी यामध्ये थोडंसं रोज वॉटर अजून टाकलेलं आहे आणि चांगलं याला असं थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. आता बघा तुम्हाला जर ही हंड्रेड पर्सेंट नॅचरल अशी मुलतानी मिट्टी घ्यायची असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही याला खरेदी करू शकता. भरपूर असे केमिकल वापरण्यापेक्षा असं नॅचरल काही वापरलं की आपली त्वचा देखील खूप चांगली राहते. आता याला कधी कुठे हे दोन्ही पॅक कसे वापरायचे चला बघूया, जेणेकरून याचा रिझल्टही आपल्याला तेवढाच चांगला येईल. तर आता बघा सुरुवातीला आपण मुलतानी मिट्टीचा जो पॅक बनवला आहे ना तो वापरूयात. अगोदर स्वच्छ चेहरा पाण्याने धुवून घ्यायचा, कोरडा करायचा, कोणतंही क्रीम केमिकल चेहऱ्यावरती नसावं. त्यानंतर बघा यामध्ये जो ब्रश दिलेला आहे ना यानेच मी याला असं व्यवस्थित लावत आहे. तुम्ही वाटलंच तर हाताने जरी लावलं तरी चालतं. तर बघा अशा प्रकारे आपल्याला इक्वली हा फेस पॅक पूर्णपणे लावून घ्यायचा आहे. खूप छान वाटतं याला लावल्यानंतर असं थंडगार. आणि त्यासोबतच बघा याला बनवण्यासाठी ना वेगळं काही असं लागत नाही. बऱ्याच वेळा काय होतं आपल्याकडे आपल्याला gharguti upay करावे वाटतात पण वेळ नसतो, सामान नसतं. पण हे जो मुलतानी मिट्टीचा पॅक आहे ना की ती इन्स्टंट असा आपण घरच्या घरी तयार करू शकतो. आता याला व्यवस्थित मी असं लावून घेणार आहे. लावून घेतल्यानंतर अगदी पाच ते दहा मिनिट चेहऱ्यावरती ठेवायचं. थोडंसं हे सुकल्यासारखं झालं, वाळल्यासारखं झालं की आपण याला धुवून स्वच्छ करणार आहोत. नॉर्मल पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्ही याचा रिझल्ट बघाल.
अगदी तुम्हाला खूप छान फ्रेश टवटवीत अशी तुमची त्वचा दिसेल. आणि त्यासोबतच याला आपल्याला अगदी फेस ड्राय करून घ्यायचा आहे आणि एखादं मॉइश्चरायझर लावलं तरी चालतं. आता इथे आपण जो दुसरा पॅक केलेला आहे ना तो तो देखील मी तुम्हाला लावून दाखवणार आहे. दोन्हीपैकी तुम्ही कोणताही पॅक जरी वापरला तरी तुम्हाला रिझल्ट तेवढेच येणार आहेत. दोन्ही पॅक एकाच वेळी लावायची गरज नाही. अगदी आठवड्यातून एक पॅक एक वेळा, दुसरा पॅक दुसऱ्या वेळा जरी लावला तरी चालतं. आणि त्यासोबतच यामध्ये कसं आपण जो दुसरा पॅक तयार केलेला आहे यामध्ये तुरटी टाकलेली आहे आणि इतर काही इंग्रेडियंट ज्यामुळे की आपली त्वचा टाईट देखील होते. मुलतानी मिट्टीमुळे जसं की रिंकल्स असतील किंवा डार्क सर्कल असतील, काळे डाग असतील, स्किन टॅनिंग असेल ती निघून जाते. तर या पॅकमुळे तुम्हाला स्किन टायटनिंगमध्ये मदत होईल. आणि त्यासोबतच बघू शकता याला बनवणं आणि लावणं देखील खूप सोपं आहे. आणि जो आपला हा बेसन पिठाचा पॅक आहे ना यामध्ये तुमची नॅचरली स्क्रबिंग देखील होते. अगदी फेस मास्क सारखं तुम्ही याला वापरू शकता किंवा स्क्रब करण्यासाठी देखील याचा वापर तुम्ही करू शकता. लावून पाच ते दहा मिनिट ठेवायचं आणि त्यानंतर अशा प्रकारे हळूहळू चेहऱ्याला थोडीशी मालिश केल्यासारखं चोळून घ्यायचं, म्हणजे खूप छान अगदी डेड स्किन निघून जाते, ब्लॅक स्पॉट देखील निघून जातात. नक्की ट्राय करून बघा. जसं की मी म्हणलं दोन्ही पॅक एका मागोमाग एक लावायची गरज नाही, एका आठवड्यात एक आणि दुसऱ्या आठवड्यात दुसरा पॅक जरी लावला तरी चालतं. त्यानंतर बघा पाच ते दहा मिनिट मी ठेवलं, स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घेतला आणि एखादं मॉइश्चरायझर लावायला विसरू नका. खूप छान तुम्हाला रिझल्ट मिळेल, एकदा करून बघा. बघू शकता माझ्या चेहऱ्यावरती एकही पिंपलचा डाग दिसणार नाही किंवा खूप छान त्वचा टाईट देखील आहे, कारण की मी या पॅकचा वापर करते. तुम्ही पण करा. काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा.